नमस्कार मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेल्या पहिल्या अक्षरावरून बाकीचे अक्षरं जोडून तीन नावे बनवायची आहेत. मग ती नावे कोणाची पण असू शकतात, मुलामुलींची किंवा फळाफुलांची किंवा प्राण्यापक्ष्यांची असू शकतात. तर चला बघूया कोण कोण उत्तरे देऊ शकतात.
मित्रांनो, का अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर कावळा, कासव, काजल. म अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर आहे महेश, मगर, मक्का. गा अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर गाय, गायत्री, गाढव. स अक्षरापासून तीन नावे बनवा. उत्तर आहे सदाफुली, ससा, सरिता. म अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर मोहन, मोगरा, मोर.
ग अक्षरापासून तीन नावे बनवा. मित्रांनो, तुम्हाला उत्तरे येत असतील तर कमेंटमध्ये लिहा. उत्तर गणपत, गणेश, गरुड. क अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर आहे कबूतर, कमळ, कविता. ची अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर चिमणी, चिराग, चित्ता. सु अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर आहे सूर्यफूल, सूरज, सुतार पक्षी. अ अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर अजय, अरुण, अस्वल. मित्रांनो, ब अक्षरावरून तीन नावे बनवा.
उत्तर बकरी, बगळा, बदक. मा अक्षरावरून तीन नावे बनवा. उत्तर आहे मालती, मासा, माकड. रा अक्षरापासून तीन नावे बनवा. उत्तर राहुल, राकेश, रामफळ. सा अक्षरापासून तीन नावे बनवा. उत्तर आहे साक्षी, सागर, सानिका. वी अक्षरापासून तीन नावे बनवा. उत्तर विकास, विमल, विजय. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद आणि सबस्क्राईब करा.